नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातली समांतर अर्थव्यवस्था आणि कर बुडवेगिरी यांच्या विरोधात सरकारनं केलेले उपाय ठरले परिणामकारक, वित्तमंत्र्यांचं प्रतिपादन. संरक्षण क्षेत्राकडे देशाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देण्याची क्षमता, संशोधनावर भर देण्याची गरज सुभाष भामरे यांच्याकडून व्यक्त. गुरु गोविंद सिंग यांच्या 350व्या जयंतीनिमित्त आयोजित प्रकाश पर्वाचा समारोप, पाटणामधल्या कार्यक्रमाला पंतप्रधानांची उपस्थिती. राज्यात उद्योजकांसाठी अनुकूल वातावरण असल्याचं सिद्ध, मुख्यमंत्री. औरंगाबादमध्ये अॅडव्हान्टेज महाराष्ट्र एक्स्पोचं उद्घाटन. राज्य सरकार सोलापूरमध्ये 300 कोटी रुपयांचं गारमेंट पार्क उभारणार, वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांची घोषणा. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत तामिळनाडूवर 6 गडी राखून विजय मिळवत मुंबई अंतिम फेरीत, पृथ्वी शॉचं पदार्पणातच शतक. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. देशातली समांतर अर्थव्यवस्था आणि कर बुडवेगिरी यांच्या विरोधात केंद्र सरकारनं केलेले उपाय अत्यंत परिणामकारक ठरत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. सकल देशांतर्गत उत्पन्न आणि वित्तीय तूट यावर या उपायांचा सकारात्मक परिणाम होईल असं ते म्हणाले. आर्थिक स्थैर्य आणि विकास परिषदेच्या बैठकीनंतर आज नवी दिल्लीत ते पत्रकारांशी बोलत होते. जागतिक अर्थव्यवस्था फार नाजूक परिस्थितीत असली तरी केंद्र सरकारच्या व्यापक आर्थिक धोरणांमुळे तुलनेनं आपली अर्थव्यवस्था खूपच चांगल्या अवस्थेत आहे. कार्यान्वित नसलेल्या बँक खात्यांसह इतर अनेक बाबींवर या परिषदेत चर्चा झाली. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉ. उर्जित पटेल आणि केंद्रीय वित्त सचिव अशोक लवासा या बैठकीला उपस्थित होते. संरक्षण क्षेत्राकडे देशाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देण्याची क्षमता आहे. संरक्षण निर्मिती क्षेत्रानं संशोधनावर भर द्यावा असं संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी म्हटलं आहे. ते आज हैदराबादमध्ये कॉलेज ऑफ डिफेन्स मॅनेजमेंटनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. भारताकडे जगातली तिसऱ्या क्रमांकाची सशस्त्र सेना आहे. संरक्षण विषयक 60% गरजा आपण आयातीद्वारे पूर्ण करतो अशी माहिती त्यांनी दिली. स्वयंपूर्णतेवर सरकार भर देत असून येत्या दशकभरात संरक्षणावरचा खर्च 50% कमी करण्याचा सरकारचा विचार आहे असं ते म्हणाले.
केंद्रीय अर्थसंकल्प 8 मार्च नंतर सादर करण्यात यावा अशी मागणी काँग्रेस, संयुक्त जनता दल आणि तृणमूल काँग्रेस यांच्यासह 8 विरोधी पक्षांच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. यासंबंधीचं निवेदन या पक्षनेत्यांनी आज नवी दिल्लीत आयोगाला सादर केलं. सर्वसाधारणपणे केंद्रीय अर्थसंकल्पात लोकानुनय करणाऱ्या घोषणा असतात. देशात लवकरच 5 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार असून 8 मार्चला सगळीकडचं मतदान संपत आहे. त्याआधी अर्थसंकल्प सादर झाला तर निवडणुका मुक्त आणि पारदर्शी वातावरणात होऊ शकणार नाहीत, म्हणून 1 फेब्रुवारीला सादर होणारा अर्थसंकल्प पुढे ढकलावा यासाठी निवडणूक आयोगाकडे हे निवेदन देण्यात आल्याचं काँग्रेसचे नेते गुलाम नबी आझाद यांनी नवी दिल्लीत पत्रकारांना सांगितलं. तत्पूर्वी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना भेटूनही अशाच प्रकारचं निवेदन देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. गुरु गोविंद सिंग यांचं शौर्य, वीरता, धैर्य आणि त्याग अविस्मरणीय आहे. त्यांनी संपूर्ण समाजाला एकतेच्या सूत्रात बांधण्याचं कार्य केलं अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भावना व्यक्त केल्या. बिहारमधल्या पाटणा इथं शिखांचे 10वे गुरु गोविंद सिंग यांच्या 350व्या जयंतीनिमित्त आयोजित प्रकाश पर्वाच्या समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. प्रकाश पर्व साजरं करताना बिहारमध्ये सर्व धर्म समभाव हे मूल्य आपण अनुभवत आहोत. यासाठी बिहारच्या सर्व नागरिकांचं आणि मुख्यमंत्र्यांचं आपण अभिनंदन करतो असं पंतप्रधान म्हणाले. गुरु गोविंद सिंग यांनी समाज परिवर्तनाचं कार्य केलं. नितीश कुमार यांनी समाज परिवर्तनात पुढाकार घेतला आहे. त्यात ते नक्की यशस्वी होतील आणि येत्या काळात बिहार देशाला विकासात पुढे घेऊन जाईल असंही पंतप्रधान म्हणाले. या प्रकाश पर्वामुळे समाजात प्रेम आणि सद्भावना संदेश जाईल आणि समाजाला नवी ऊर्जा मिळेल अशी भावना नितीश कुमार यांनी व्यक्त केली. शीख समुदायाचे 10वे गुरु गोविंद सिंग यांची 350वी जयंती आज नागपूरमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त कलगीधर सत्संग मंडळाच्या वतीनं नागपुरात मोठी शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेत शीख गुरूंच्या झाकी ठेवण्यात आल्या होत्या. नांदेडमध्येही गुरु गोविंद सिंगांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. श्री सचखंड गुरुद्वाराला आकर्षक रोषणाई करून सजवण्यात आलंय. गुरुद्वारांमध्ये विशेष अरदास, भजन आणि शबद कीर्तन तसंच लंगरचंही आयोजन करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिर आणि क्रीडा स्पर्धाही आयोजित करण्यात आल्या. संध्याकाळी शहरातून मोठी मिरवणूक काढण्यात आली.
देशभरात आलेल्या एकूण थेट परदेशी गुंतवणुकीपैकी 50% गुंतवणूक ही महाराष्ट्रात झाली आहे. याचाच अर्थ महाराष्ट्रात उद्योजकांसाठी अनुकूल वातावरण आहे हे स्पष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. आज औरंगाबादमध्ये अॅडव्हान्टेज महाराष्ट्र एक्स्पोचं उद्घाटन करताना ते बोलत होते. उद्योगासाठीच्या सगळ्या प्रक्रिया डिजिटल करण्यात आल्या असून राज्य सरकार तरुणांना रोजगार देण्याकरता आवश्यक ते सगळे प्रयत्न करत आहे, असं ते म्हणाले. सुमारे 1000 कोटी रुपये खर्च करून औरंगाबाद आणि आसपासच्या परिसरात रस्ते बांधण्याचं सरकारनं ठरवलं आहे. या रस्त्यांमुळे औरंगाबादला येणं जाणं उद्योजकांसाठी सोयीचं होईल, असं ते म्हणाले. क्रिकेट आणि इतर खेळांमध्ये पात्र असलेल्या दलित खेळाडूंना प्राधान्य देण्यात यावं अशी मागणी सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. आज मुंबईत ते पत्रकारांशी बोलत होते. पात्र नसलेल्या दलित खेळाडूंना संधी मिळावी अशी आपली इच्छा नाही, मात्र पात्र दलित खेळाडूंना डावललं जाऊ नये अशी आपली मागणी असल्याचं ते म्हणाले. अशा प्रकारे निर्णय झाला तर तो दलित खेळाडूंच्या फायद्याचा असेल, असं ते म्हणाले. सोलापूरमध्ये वस्त्रोद्योगाला चालना देण्यासाठी 300 कोटी रुपये खर्चून गारमेंट पार्क उभारण्यात येणार आहे, अशी माहिती वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांनी आज दिली. देशातल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय गणवेश आणि वस्त्र प्रदर्शनाचं उद्घाटन आज सोलापुरात झालं. त्यानंतर पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सोलापूर जिल्हा कापड उद्योगात देशात अग्रेसर असून गुंतवणूकदारांनी सोलापुरात गुंतवणूक करावी, त्यासाठी शासन त्यांना सर्वतोपरी मदत करेल, असं देशमुख म्हणाले. हे प्रदर्शन सलग 3 दिवस चालणार आहे. यात 82 स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. तसंच प्रदर्शनात 5 देशांमधले प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. कार्यक्रमाला राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल आणि इतर मान्यवर उपस्थित होते. चंद्रपूर इथल्या चिलपल्ली वनविभाग आणि रतन टाटा यांच्या टाटा ट्रस्ट दरम्यान आज बांबू प्रशिक्षण केंद्र उभारण्यासंदर्भात सामंजस्य करार करण्यात आला. यावेळी गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, वित्त आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार तसंच स्थानिक लोकप्रतिनिधींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. बांबू प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून आज टाटा ट्रस्ट सोबत जो करार झाला त्यामुळे नक्कीच चंद्रपुरात प्रगतीचं कल्पवृक्ष निर्माण होईल, असा विश्वास मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. या केंद्रामुळे चंद्रपूरचा विकास होईल आणि पंतप्रधानांच्या इंडिया शाईनच्या स्वप्नात चंद्रपूरचा देखील मोठा वाटा असेल, असा विश्वास रतन टाटा यांनी व्यक्त केला.
मुंबई बडोदा या 400 किलोमीटर लांबीच्या जलदगती मार्गाचं काम यावर्षी सुरू होईल आणि नागपूर रायपूर महामार्गावर रस्ता सुरक्षासंबंधी माहिती देण्यासाठी FM radio सुरू करणार असल्याची माहिती केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज नवी दिल्लीत दिली. वाहतूक मंत्रालयानं विविध क्षेत्रात केलेल्या कामगिरीची माहिती देण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात आतापर्यंत 4,60,000 कोटींची कामं झाली असून 14,390 किलोमीटरचे रस्ते बांधण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. देशात 10 जलदगती मार्ग तयार करण्यात येणार असून काहींचं काम याच वर्षी सुरू होणार आहे. महाराष्ट्रासह देशाच्या 11 दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये पिण्यासाठी आणि शेतीच्या उपयोगासाठी बंधारे बांधण्याचं काम सुरू आहे. सेतू भारतम, सागरमाला आदी महत्वाकांक्षी योजनांच्या अंमलबजावणीचं कामही जोरात सुरू असून विविध राज्यांच्या 40 कौशल्य विकास कार्यक्रमाच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आल्याचं गडकरी यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना या महिन्यापासून कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यासंदर्भातल्या राष्ट्रीय कार्यशाळेचं उद्घाटन आज केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी केलं. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं सरकारचं उद्दिष्ट असून त्यासाठी शेतकऱ्यांनी वैविध्यपूर्ण उपक्रम राबवण्याची गरज आहे, असं सिंग यांनी सांगितलं. मत्स्योत्पादन, गांडूळ खत यासारख्या कृषी संलग्न उपक्रमांसाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन वर्ष 2022 पर्यंत 6 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना कुशल केलं जाणार आहे. राज्यात पर्यटन उद्योग वाढवण्यासाठी प्रत्येक महसूल विभागात एक हॉटेल मॅनेजमेंट अँड केटरिंग विद्यालय स्थापन करण्यात येईल, अशी माहिती राज्याचे पर्यटन आणि रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल यांनी दिली. सोलापुरातल्या हॉटेल मॅनेजमेंट अँड केटरिंग महाविद्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात ते आज बोलत होते. जगातले अनेक देश केवळ पर्यटनावर चालतात. पर्यटन विकासामुळे हॉटेल, निवास, वाहतूक, मनोरंजन अशा सर्व स्तरावर मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना केटरिंगचं गुणवत्तापूर्वक प्रशिक्षण मिळालं तर पर्यटन उद्योग अधिक बहरेल, असं रावल म्हणाले. राज्यातल्या पर्यटनाला चालना मिळावी यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असून वन्यजीव, वनौषधी, गडकिल्ले अशा ठिकाणी पायाभूत सेवा पुरवण्याचं काम सरकार करतंय, असं रावल यांनी सांगितलं.
मुस्लिम समाजासाठी सच्चर आणि रंगनाथ आयोगानं केलेल्या शिफारशी मान्य कराव्यात या मागणीसह इतर अन्य मागण्यांसाठी मुस्लिम समाजाच्या वतीनं आज उस्मानाबाद जिल्ह्यात महामूक मोर्चा काढण्यात आला होता. धार्मिक बाबींवरून मुस्लिम समाजाविरोधात होणाऱ्या घटना थांबवाव्यात अशी मागणी करण्यात आली. ईदगाह मैदानात राष्ट्रगीतगायनानं सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाजवळ पोहोचला. त्यावेळी मोर्चात सहभागी झालेल्या 8 लहान मुलांनी मागण्यांच्या निवेदनाचं वाचन करून ते जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. सोयाबीन, तूर, कापूस, संत्रा उत्पादकांना हेक्टरी 50,000 रुपयांची आर्थिक मदत मिळावी या प्रमुख मागणीसाठी आज अमरावतीत आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. मायक्रो फायनान्सनं पठाण वसुली थांबवावी, पीक कर्जात वाढ करण्यात यावी, शेतकरी हिताचा स्वामीनाथन आयोग लागू करावा, तसंच पेरणी ते कापणीपर्यंतची कामं MRGSमधून करण्यात यावीत या मागण्यांसाठी शेतकरी आणि प्रहारचे कार्यकर्ते नांगर घेऊन दुपारी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. मात्र हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचताच मोर्चेकऱ्यांनी बंदोबस्तासाठी असलेले बॅरिकेड्स पाडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना अडवताच मोर्चेकऱ्यांनी दगडफेक सुरू केली. त्यामुळे पोलिसांनी लाठीमार, अश्रुधुराच्या नळकांड्या आणि पाण्याचा जोरदार मारा करून परिस्थिती नियंत्रणात आणली. या दरम्यान पोलीस कर्मचाऱ्यांसह काही मोर्चेकरी जखमी झाले. आपल्याकडे नद्यांची पूजा केली जाते, पण आपल्या देशातल्या नद्यांच्या प्रदूषणाचा प्रश्न मोठा आहे, असं सामाजिक कार्यकर्ते विकास आमटे यांनी सांगितलं. पुण्यात वसुंधरा फेस्टिव्हलला आजपासून सुरुवात झाली. हल्लीच्या तरुण पिढीला पर्यावरणाचं महत्त्व कळावं म्हणून SP महाविद्यालयात पर्यावरण संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. हेमलकसाचा परिसर म्हणजे दंडकारण्य, पण तिथं राहणारे आदिवासी जास्त पर्यावरणपूरक आहेत, असं आमटे म्हणाले. कुष्ठरोग्यांसाठी त्यांचे वडील बाबा आमटे यांनी आनंदवनाच्या माध्यमातून काम सुरू केलं, तिथंच पर्यावरणाशी संबंधित विविध गोष्टी पुढे सुरू केल्याचं आमटे यांनी सांगितलं. पुण्यात येत्या 17 जानेवारीपासून छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या संसदेच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत, अशी माहिती छात्र संसदेचे समन्वयक राहुल कराड यांनी आज पुण्यात प्रसारमाध्यमांना दिली. केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालय, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्रालय तसंच युनेस्को अध्यासन यांच्या वतीनं हे छात्र संसद आयोजित करण्यात येणार आहे. 3 दिवस चालणाऱ्या या छात्र संसदेत केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर, पियुष गोयल, अर्णव गोस्वामी, राजेश टोपे, पूनम महाजन यांच्यासह राजकीय, माध्यम, सामाजिक, अभिनय आणि उद्योग क्षेत्रातल्या अनेक दिग्गज युवक श्रोत्यांना संबोधित करणार असल्याचं कराड यांनी सांगितलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, अतिरेकाची परिसीमा कोणती, वसाहतवादी मानसिकता एक समृद्ध परंपरा की अभिशाप अशा विविध विषयांवर आधारित 6 सत्रांचं हे आयोजन करण्यात आल्याचं कराड यांनी सांगितलं. राजकोट इथं झालेल्या उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्यात तमिळनाडूवर 6 गडी राखून विजय मिळवत गतविजेत्या मुंबईनं रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. सलामीवीर पृथ्वी शॉच्या दमदार शतकी खेळीच्या जोरावर मुंबईनं आज शेवटच्या दिवशी 62व्या षटकातच विजयी लक्ष्य गाठत 4 बाद 251 धावा केल्या. 120 धावा करणाऱ्या 17 वर्षांच्या पृथ्वीला सामनावीराचा बहुमान मिळाला. रणजी पदार्पणातच शतक ठोकणारा गेल्या 2 दशकातला तो पहिलाच मुंबईकर फलंदाज ठरला. तमिळनाडूनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत 305 धावा केल्या होत्या. मुंबईनं प्रत्युत्तरादाखल 411 धावा करून पहिल्या डावात 106 धावांची आघाडी घेतल्यानंतर तमिळनाडूनं दुसरा डाव 6 बाद 356 या धावसंख्येवर घोषित करून मुंबईला निर्णायक विजयासाठी 251 धावा करण्याचं आव्हान दिलं होतं. अंतिम फेरीत 42व्या विजेतेपदासाठी मुंबईची गाठ आता गुजरातशी पडणार आहे. अंतिम फेरीत खेळण्याची मुंबईची ही 46वी खेप आहे. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार हिमवृष्टीमुळे लेह श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. हिमाचल प्रदेशातही बऱ्याच भागात थंडीची तीव्रता वाढली आहे. पंजाब आणि हरियाणात किमान तापमानात काहीशी वाढ झाली असली तरी या दोन्ही राज्यांच्या बऱ्याच भागात अद्यापही थंडीची लाट कायम आहे. राज्यात थंडीचा कडाका वाढला असून महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत घट झाली आहे. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 31, किमान 15, नागपूर 29 10, पुणे 29 8, औरंगाबाद 29 10, नाशिक 30 8, कोल्हापूर 29 13, रत्नागिरी 33 15, सोलापूर 31 14 आणि अमरावती कमाल 29, किमान 10 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातली समांतर अर्थव्यवस्था आणि कर बुडवेगिरी यांच्या विरोधात सरकारनं केलेले उपाय ठरले परिणामकारक, वित्तमंत्र्यांचं प्रतिपादन. संरक्षण क्षेत्राकडे देशाला मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळवून देण्याची क्षमता, संशोधनावर भर देण्याची गरज सुभाष भामरे यांच्याकडून व्यक्त. गुरु गोविंदसिंग यांच्या 350व्या जयंतीनिमित्त आयोजित प्रकाश पर्वाचा समारोप, पाटणामधल्या कार्यक्रमाला पंतप्रधानांची उपस्थिती.
राज्यात उद्योजकांसाठी अनुकूल वातावरण असल्याचं सिद्ध मुख्यमंत्री. औरंगाबादमध्ये अॅडव्हान्टेज महाराष्ट्र एक्स्पोचं उद्घाटन. राज्य सरकार सोलापूरमध्ये 300 कोटी रुपयांचं गारमेंट पार्क उभारणार, वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांची घोषणा. आणि रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत तमिळनाडूवर 6 गडी राखून विजय मिळवत मुंबई अंतिम फेरीत पृथ्वी शॉचं पदार्पणातच शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यातील इतर मागासवर्ग आणि विशेष मागास जातींच्या विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करता यावी या उद्देशानं इतर मागासवर्गीयांसाठी स्वतंत्र खातं स्थापन करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं नुकताच घेतला. त्याच अनुषंगानं या नव्या खात्याचं अपेक्षित कामकाज आणि त्याची संरचना याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी इतर मागासवर्गीय समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आमदार डॉ. संजय कुटे यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.